मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आझाद मैदानातील शपथविधी सोहळ्यात चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. 4 महिलांसह 11 जणांच्या सोनसाखळ्यांवर चोरांनी डल्ला मारलाय, तर कार्यकर्त्यांची हजारोंची रोकड घेऊन देखील चोरटे पसार झालेत. तब्बल 12 लाख रुपयांचे ऐवज लंपास झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात दिमाखदार सोहळा पार पडला, मात्र या सोहळ्यामध्ये आता चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळालेला आहे. 4 महिलांसह 11 जणांच्या सोनसाखळ्यांवर चोरांनी डल्ला मारलेला आहे, तर कार्यकर्त्यांची हजारोंची रोकड घेऊन देखील चोरटे पसार झालेले आहेत. Mumbai च्या आझाद मैदानावर महायुती सरकारचा भव्य असा शपथविधी सोहळा पार पडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातील अनेक देखील सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकार देखील उपस्थित होते, देशभरातील मान्यवर उपस्थित होते आणि या सोहळ्यामध्ये आता चोरट्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला.
Zee 24 Taas.